नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण साजूक तुपाच्या फुलवाती कशा बनवायच्या, तेही एकदम शुद्ध, सुंदर आणि सुगंधी फुलवात ही कशी बनवायची आणि तेही घरच्या साहित्यामध्ये, तर ते आपण बघणार आहोत. तर बघा, अशा प्रकारच्या फुलवाती आपण सहज बनवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम कापूस घ्यायचा आहे. आपल्याकडे जर रेडीमेड कापूस असेल तर खूपच छान, परंतु माझ्याकडे असा गावावरनं आणि मेन म्हणजे शेतातून आणलेला कापूस आहे. पूर्वी सर्वांच्याच इथं बाईक वगैरे नव्हत्या, तर डोक्यावरती कापूस कपड्यामध्ये बांधून त्याचे गठोडे हे डोक्यावर घरी आणायचे. परंतु अशा कापसातून थोडासा कापूस देवाला घेत नसत, कारण तो डोक्यावर आणलेला असायचा. तर वेगळा कापूस घ्यायचे आणि तो हातामध्ये पिशवीमध्ये टाकून घरी आणायचे आणि त्या कापसाच्या वाती बनवून देवाला लावायचे, देवापुढे लावायचे. तर अशा प्रकारे ह्या काही काही गोष्टी ज्या आहेत त्या अजूनही गावासाईडला सांभाळतात. तर बघा, आता आपण याच कापसाच्या वाती बनवणार आहोत. तर सर्वप्रथम मी या कापसातील सरकी म्हणजे त्यातील बी जे आहे ते काढून टाकलेलं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे हा कापूस मोकळा मोकळा आणि मऊ करून घेत आहे. कापूस मस्त मऊ, सॉफ्ट आणि मुलायम झालेला आहे. तर बघा, अशा प्रकारे कापूस आपल्याला पिंजून ठेवायचा आहे. अशा प्रकारे कापूस पिंजून ठेवल्यानंतर त्याच्या वाती करायला खूप सोपी जातात आणि सहज आणि मस्त वाती दिसायला सुंदर होतात. तर बघा, अशा प्रकारे झटपट आपण या पिंजलेल्या कापसाच्या वाती तयार करू शकतो. तर ही झाली फुलवात. आपण आज फुलवात करत आहोत. बस टोक आपल्याला पिळायचं आहे. हाताला आपण दूध लावून घेऊ शकता किंवा माझ्याकडे अशा प्रकारचे उटी आहे तर ती थोडीशी बोटाला घेऊन मी याने वाती तयार करत आहे. तर कुठल्याही तीर्थक्षेत्राला आपण गेलाच तर तिथे अशा प्रकारचं सफेद उटी आपल्याला मिळते. त्यानंतर बघा, आता परत एक मी आपल्याला करून दाखवणार आहे. कापूस असा लांब करायचा आहे. टोकावरती जर जास्त लांब वाटत असेल तर थोडासा कैचीने कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याची छोटीशी वात तयार करायची आहे. म्हणजे आपल्याला टोकावरती त्याला पीळ द्यायचा आहे. अशा रीतीने झटपट आपण वाती तयार करू शकतो. अशा प्रकारे जर आपण कापूस मस्त सॉफ्ट आणि पिंजून ठेवलेला असेल तर त्याच्या वाती आपण सुबक आणि सुंदर आणि झटपट तयार करू शकतो. त्यानंतर तुम्ही वातीच्या टोकाला अष्टगंध लावू शकता. तर सर्व अशा वाती आपल्याला करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला साजूक तूप घ्यायचं आहे. तर तुम्ही गाईचं घेऊ शकता किंवा म्हशीचं घेऊ शकता, परंतु गाईचं तूप जास्त सात्विक समजलं जाते.
गाईचंच पाहिजे असं जरुरी नाही. तर बघा, माझ्या घरी म्हशीचं तूप आहे, ते मी घरी बनवते आणि घरी बनवलेलं शुद्ध तूप आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे भीमसेनी कापूर. आणि ह्या वाती जर आपल्याला एकदम कडक बनवायच्या असेल तर तुम्ही यामध्ये एखादी मेणबत्ती वितळून घेऊ शकता, परंतु मी मेणबत्तीचा वापर अजिबात केलेला नाही, फक्त भीमसेनी कापूर आणि साजूक तूप. तर बघा, तूप मी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एवढा भीमसेनी कापूर बारीक करून टाकत आहे. तर भीमसेनी कापूर हा बोटानेही दाबून बारीक केला जातो किंवा एखाद्या भांड्यामध्ये टाकून, खलबत्त्यामध्ये म्हणा किंवा कशामध्येही टाकून तुम्ही मुसळीच्या साहाय्याने हा कापूर बारीक करून घेऊ शकता आणि तुपामध्ये टाकू शकता. कापूर जाळल्यानेही घरातील वातावरण शुद्ध होते. तर आपल्याला माहीत असेल किंवा नसेल तर आजकाल कापूर जाळण्यासाठी मशीनी विकत मिळतात. बाजारामध्ये कापूर जाळायचीही मशीन लाईटवरची विकायला असते आणि ती आणून आपण जसं आपण गुड नाईट जाळतो, गुड नाईटची मशीन असते, त्याचप्रमाणे हे कापूर जाळायचीही मशीन असते. तर त्यामध्ये आपण एखादी भीमसेन कापराची वळी ठेवायची असते आणि इलेक्ट्रिकवरती ऑन करायची असते. तर बघा, आपण तसं नाही केलं तरीही अशा प्रकारे आपण या तुपामध्ये भीमसेनी कापूर टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये वात तयार करत आहोत. तर ही वात पेटवल्याने आपल्या घरातील वातावरण शुद्ध होणार आहे, पवित्र होणार आहे. तर बघा, आज आपण पंचारतीमध्ये ठेवून तुपाच्या फुलवाती तयार करत आहोत. तर सर्वांकडेच बाकीचं साहित्य असेल असं नाही, परंतु मला असं वाटते फुलवाती बनवण्यासाठी सर्वांच्या इथं पंचारती कदाचित असू शकते. तर पंचारतीचा वापर करूनही तुम्ही अशा प्रकारच्या वाती करू शकता. तुमच्या घरची पंचारती किती मोठी आहे त्यानुसार तुम्हाला ह्या फुलवाती बनवायची आहे. त्यानंतर एक एक फुलवात ठेवायची आहे आणि चमच्याने फुलवातीवर तूप टाकायचं आहे. लक्षात ठेवायचं का, याची जी वात आहे ती सुद्धा पूर्णपणे तुपामध्ये भिजली पाहिजे, ती सुकी राहायला नको. त्यानंतर तूप टाकून झाल्यानंतर तुम्ही अशा प्रकारचा ट्रे आपल्याकडे जर फ्रीज असेल तर त्याच्यामध्ये असतो, तर त्याचाही वापर तुम्ही करू शकता, किंवा बर्फाचा ट्रे असतो तर त्याचाही वापर करू शकता. तर त्या चौकोनी तयार होतील. असा ट्रे असेल तर गोल वाती तयार होतील. तर एक चमचा, 2 चमचे जेवढी वात आपल्याला जाळ बनवायची आहे त्यानुसार तूप टाकायचं आहे आणि मस्त वाती तुपामध्ये भिजवून काढायची आहे. त्यानंतर आपल्याला 10 ते 15 मिनटं फ्रीझरमध्ये ह्या वाती ठेवायच्या आहेत, तूप टाकलेल्या वाती. त्यानंतर मी बघा औषधीच्या बॉटलचे झाकणं घेतलेले आहे, ज्याने आपण औषधी घेतो प्लास्टिकचे झाकणं, ते सुद्धा मी वापरलेले आहे. म्हणजे तुम्ही कशाचाही वापर करून तुपाच्या वाती तयार करू शकता. त्यानंतर एखाद्या डिशमध्ये तुम्ही वाती ठेवा आणि त्याच्यावरती तूप टाका किंवा एक एक वात तुपामध्ये बुडवून घ्या आणि ही प्लेट, ही डिश तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवा.
बाजारामध्ये ज्या वाती रेडीमेड विकत मिळतात तर त्याच्यामध्ये एकतर मेण टाकलेलं असते किंवा डालडा टाकलेला असतो. परंतु जर अशा प्रकारच्या वाती तुम्ही घरी बनवल्या तर त्या एकदम 100% शुद्ध असतात. त्याच्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न होते आणि पवित्र होते. आता प्रत्येक वात तुम्ही तुपामध्ये बुडवून घ्या आणि ही डिश फ्रीजरमध्ये ठेवा. त्यानंतरही तुम्ही चमच्याच्या साहाय्याने या वातीवर थोडं थोडं तूप टाकू शकता, जेणेकरून ह्या वाती जाड होतील. तर बघा आता पंचारती मी फ्रीजमधून काढलेली आहे. काही सेकंद तुम्ही तशीच ठेवा आणि त्यानंतर वाती काढायला घ्या. एका साईडला आपण दाबली म्हणजे ही फुलवात आपोआप बाहेर निघते. तर अशा प्रकारची बघा खूप सुंदर सुबक फुलवात तयार झालेली आहे. आता मधली फुलवात थोडीशी बिघडलेली आहे, कारण याला होल आहे मध्ये, त्याच्यामुळे ही फुलवात बरोबर झाली नाही. तरीसुद्धा ज्या आजूबाजूच्या फुलवाती आहे त्या खूप छान निघालेल्या आहे. त्यानंतर बघा आता या झाकणामध्ये मी साजूक तूप टाकलेलं, वात टाकलेली, ती पण छान फुलवात निघालेली आहे. त्यानंतर या झाकणामधली पण बघा थोडंसं झाकण आजूबाजूने थोडंसं हलकं दाबायचं आहे आणि फिरून फुलवात काढायची आहे. त्यानंतर आता डिशमधल्या वाती अशा प्रकारच्या तयार झाल्या. जर तुम्हाला कुठे तीर्थयात्रेला जायचं आहे आणि अशा प्रकारच्या फुलवाती करून न्यायच्या आहेत तर तुम्ही अशा फुलवाती बनवून एखाद्या डब्यामध्ये आरामात नेऊ शकता. बऱ्याच ठिकाणची मंदिरं उंचीवरती असतात, त्याच्यामुळे पायऱ्या असतात आणि त्या पायऱ्यावरती प्रत्येक पायरीवरती बरेच वेळा मी असे दिवे पेटवताना बघितलेलं आहे. तर काही काहींची श्रद्धा असते, काही मन्नत असते, तर ती पूर्ण झाल्यानंतर अशा प्रकारचे ते दिवे पेटवतात किंवा काही काही ठिकाणी कापूरसुद्धा जाळला जातो. तर बघा आता 15 ते 20 मिनिटांनी ट्रेसुद्धा बाहेर काढलेला आहे. तर तो खालून थोडासा दाबायचा आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे सहज या वाती बाहेर निघतात. खूप दिसायला सुंदर आहे, सुबक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतः बनवलेल्या वाती आहेत आणि शुद्ध आहेत. आता सर्व वाती मी काढून घेणार आहे. त्यानंतर एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये हे ठेवणार आहे. आता श्रावण मास चालू आहे आणि आपल्याला या श्रावण मासामध्ये घरी बनवलेल्या शुद्ध पवित्र फुलवाती जाळायच्या आहेत. त्यामुळे आपलं मनही प्रसन्न होईल, आपल्या घरातील वातावरणही सुगंधित होईल आणि पवित्र होईल. तर आता एक वात मी आपल्याला पेटवून दाखवणार आहे. अशा प्रकारे तुम्ही भरपूर वाती बनवून ठेवू शकता आणि श्रावण महिन्यातच नव्हे तर इतर वेळेसही त्या वाती लावू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन आहे त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून यापुढील व्हिडिओ जे मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. म्हणजे तुमच्या मोबाईलवरती माझ्या व्हिडिओची लिंक येईल आणि माझे व्हिडिओ तुम्ही सहज बघू शकाल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि शुद्ध पवित्र मनाने देवाजवळ दिवा लावा आणि घरातील वातावरण पवित्र करा. धन्यवाद मंडळी.